नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. आज जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी जिल्हा परिषद निवडणुकीच्या संदर्भात बैठक घेण्यात आली. गण गट यांना किती आरक्षण द्यावं या संदर्भात देखील आज या बैठकीत निर्णय घेण्यात आला. जिल्हा परिषदचे प्रशासक हे कार्यकारी संपल्यानंतर आता लोकशाही पद्धतीने निवडणुका होईल या संदर्भात आज भाजपचे नेते अरविंद जाधव साहेब यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले.
6 ते 7 महिन्यापासून धुळे जिल्हा परिषदेवर प्रशासक बसलेला होता, किंबहुना महाराष्ट्रामधल्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये प्रशासक राज सुरू होतं. त्यामुळे लोकशाही पद्धतीने जी नागरिकांची कामं झाली पाहिजे ती तशा पद्धतीनं कामं होत नव्हती आणि म्हणून नागरिकांमधून विशेष करून मोठ्या प्रमाणात दबाव होता की कोणत्याही परिस्थितीमध्ये येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या लवकरात लवकर पार पडाव्यात ही नागरिकांच्या मनातली इच्छा होती. आणि त्याप्रमाणे महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागाने निवडणूक घेण्याच्या संदर्भातला पुढाकार या ठिकाणी घेतला. जिल्हा परिषदेच्या निवडणुका जाहीर झाल्या, मतदान यादीचं प्रारूप या ठिकाणी जाहीर करण्यात आलं आणि आज आरक्षणाची तारीख होती 13 तारखेला महाराष्ट्रभर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सभापती आणि अध्यक्षपदाचं आरक्षण हे घोषित झालेलं आहे. पण त्या गटामध्ये आणि गणामधलं आरक्षण घोषित करण्याच्या संदर्भामध्ये आज या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये ड्रॉ काढण्यात आला. त्याच्यामध्ये 23 जागा ह्या अनुसूचित जमातीसाठी राखीव असणार आहेत, 3 जागा या अनुसूचित जातीसाठी राखीव असणार आहेत, त्याच्यामध्ये 15 जागा या नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी राखीव असणार आहेत आणि 15 जागा या सर्वसाधारण प्रवर्गासाठी राखीव असणार आहेत. 23 अनुसूचित जमातीपैकी 12 जागा या महिलांसाठी आरक्षित करण्यात आल्या, 3 अनुसूचित जातीपैकी 2 जागा या महिलांसाठी आरक्षित करण्यात आल्या, 15 नागरिकांच्या मागास प्रवर्गापैकी 8 जागा या महिलांसाठी आरक्षित करण्यात आल्या आणि सर्वसाधारणच्या 15 जागांपैकी 7 जागा या महिलांसाठी आरक्षित करण्यात आल्या. म्हणजे 50% आरक्षणाप्रमाणे 28 जागा महिलांसाठी आरक्षित करण्यात आल्या, 28 जागा या सर्वसाधारण आहेत. आणि अशा पद्धतीने बऱ्याच दिवसापासून ज्या निवडणुकांचं कुतूहल लागलेलं होतं, निवडणुकांचं बिगुल कधी वाजेल अशी सर्वांच्या मनामध्ये भावना होती. विशेष करून आज भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये मोठ्या प्रमाणावर आनंद आहे, उत्साह आहे. येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणाने भारतीय जनता पार्टीचा झेंडा हा धुळे जिल्हा परिषदेवर आणि चारही पंचायत समितीवर फडकेल, ही काळ्या दगडावरची रेघ आहे.
यावेळी गणगटाप्रमाणे आरक्षण देण्यात येईल, महिला आरक्षण 50% देखील देण्यात आले आहे. अशा अनेक विषयावर आज भाजप नेते अरविंद सर यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले. लवकरात लवकर जिल्हा परिषदच्या निवडणुका सुरू होतील असे देखील त्यांनी आज पत्रकारांना सांगितलं. कॅमेरामॅन निलेश डोलेसह जॉनी पवार, D 24 तास पुणे चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.